आपल्या महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, 26 लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत, ज्याच्यामध्ये पुरुष देखील आहेत, ज्याच्यामध्ये अन्य योजनांचा लाभ घेणारे देखील आहेत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे, तर हे अकाउंट बंद केले जातात.
ही 7 कारणे आहेत ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची KYC केल्यानंतर सुद्धा तुमचे पैसे बंद होऊ शकतात. आता ही 7 कारणं कोणकोणती आहेत आणि जर या कारणांमध्ये तुम्ही बसत नसाल तर बिनधास्त KYC करा, तुमचे पैसे चालू राहतील. परंतु अगोदर हे समजून घ्या की ही 7 कारणं कोणकोणती आहेत ज्यामुळे लाडकी बहीण योजनेची KYC जरी केली तरी तुमचे पैसे बंद होऊ शकतात. तर चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया हे कारणं कोणकोणती आहेत आणि यामध्ये तुम्ही बसता का. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर पाहूया ही 7 कारणं कोणकोणती आहेत. लाडकी बहीण योजनेची KYC केल्यानंतर किंवा नाही केली तरी हे लाभार्थी अपात्र होणार आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे ते इथं तुम्ही बघू शकता, 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 7 हे 7 मुद्दे आहेत. या 7 मुद्द्यामध्ये तुम्ही कुठे बसता का ते एकदा समजून घ्या. तर पहिला मुद्दा किंवा पहिलं जे कारण आहे ते आपण या ठिकाणी बघूया. आता यातलं पहिलं जे कारण आहे ते कारण किंवा ही जी चूक आहे तर ती 99% महिलांनी केलेली नाहीये, 1% महिलांचा प्रॉब्लेम असू शकतो. पण नंबर 6 आणि नंबर 7 हे जे कारण आहे किंवा ही जी गोष्ट आहे किंवा ही जी चूक आहे तर ती 80% महिलांनी केली आहे. त्यामुळे सगळे कारणं पहा, व्हिडिओ बंद करू नका. पहिलं कारण आहे बघा, ज्यामध्ये आधार कार्डमध्ये असलेल्या 3 चुका. आता पहा, आधार कार्डमध्ये मुख्यत्वे आणि 3 महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला आता चेक करणं गरजेचं आहे, अन्यथा तुमचा लाभ eKYC केला तरी बंद होणार आहे. आधार कार्डची पहिली चूक जी आधार कार्डच्या बाबतीतली आहे ती आधार कार्डवरचं नाव आणि बँक खात्यावरचं नाव हे मिसमॅच असणं किंवा सारखं नसणं. असं जर असेल तर एका क्षणात तुमचं नाव हे लाडकी बहीण योजनेतून रद्द होणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचे. आता तुम्ही म्हणाल आमचं जरी ओके आहे तर तुमच्यासाठी आधार कार्डची दुसरी चूक जी अतिशय गंभीर आहे, तुम्ही लक्षात घ्यायची आहे, ती म्हणजे की तुमच्या आधार कार्डवर जन्मतारीख जी आहे तर ती बरोबर आहे का? काहींच्या जी जन्मतारीख आहे तर ती जन्मतारीख फक्त वर्ष लिहिलेली आहे, त्याच्यावर महिना आणि तारीख नाही, तर ते दुरुस्त केलं नसेल तर तुमचा लाभ बंद होणार आहे.
याबरोबरच आधार कार्डची सगळ्यात जास्त गंभीर चूक आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला लाभ बंद होणार म्हणजे होणार, ती म्हणजे तुम्ही तुमच्या आधार कार्डवर जर जन्मतारीख बदलली असेल, जन्मतारीख तुम्ही मॉडिफाय केली असेल. काही महिला या योजनेच्या निकषांमध्ये बसत नव्हत्या, त्यांनी आधार कार्डमध्ये छेडछाड केली आहे, त्यांची जन्मतारीख पुढे किंवा मागे घेतली, तर असं जर असेल तर 101% तुमचा लाभ बंद होणार आहे. तुमचा लाभ बंद होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. आणि एक आधार कार्डची चूक अशी आहे जी फक्त लाभ बंद करणार नाही, तर ती तुमचे पैसे तर सगळे वसूल करून घेईल आणि सरकार तुम्हाला जेलमध्ये देखील जावं लागू शकते. ती म्हणजे काही पुरुषांनी स्वतःचं नाव बदलून महिला असं दाखवलेलं आहे, महिलांचा फोटो लावलेला आहे आणि लाभ घेतलेला आहे. हे सगळे रेकॉर्ड सरकारकडे आधार नंबर प्राप्त क्षणी ओपन होत आहे आणि eKYC केली की तुम्ही खरे पुरुष आहात की महिला आहात हे सगळं समजणार आहे. त्यामधून तुमचे सगळे पैसे वापस घेतले जाणार आहेत, वसुली केली जाणार आहे. एवढंच नाही तर तुम्हाला तुरुंगवास देखील होणार आहे. ज्यांनी बोगस पद्धतीने या ठिकाणी आधारमध्ये छेडछाड करून तुमचं वय भरत नसताना देखील जास्त वय दाखवून योजनेचा जर लाभ घेतला असेल तर KYC केल्यानंतर हे सगळे लोक उघड पडतील, त्यांचे पैसे बंद होतील. आता हे झालं पहिलं कारण ज्यामुळे तुम्ही eKYC जरी केली, तुम्ही नियमात बसत जरी असले तरी तुमचा लाभ बंद होणार आहे. दुसरं कारण, दुसरा महत्त्वाचा मुद्दा ज्याच्यात तुम्ही बसले तरी तुमचा लाभ बंद होणार आहे. आता हा 50% महिलांचा प्रॉब्लेम आहे असं सरकारने सांगितलेलं आहे, सरकारने बिघडणारी सांगितलेली ही गोष्ट आहे. ती म्हणजे चार चाकी गाडी असणारे लाभार्थी. आता घरामध्ये चार चाकी गाडी असलेले लाभार्थी, ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी असेल, कार असेल. आता काही लोक म्हणतील की पतीच्या नावावर आहे किंवा सासरेबुवाच्या नावावर आहे, तर ध्यानात घ्या, ज्यावेळेस तुम्ही KYC करता त्यावेळेस तुम्हाला 2 जणांचे आधार कार्ड टाकायचे आहेत, महिलेचं आधार कार्ड आणि महिलेच्या पतीचं आधार कार्ड. आता महिलेचा जो पती असेल तो कोणत्या रेशन कार्डमध्ये आहे, त्या रेशन कार्डमध्ये जेवढे सगळे लोक आहेत त्या सगळ्या लोकांपैकी जर एखाद्या व्यक्तीच्या नावावर फोर व्हीलर गाडी असेल तर नियमानुसार तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नाहीत. आता बघा, सुरुवातीला काय होतं, फक्त महिलेचा आधार नंबर घेतला, महिलेच्या आधार कार्डवरून काही कळत नव्हतं की हिच्या घरामध्ये फोर व्हीलर गाडी आहे की नाही. परंतु KYC करताना काय करायचंय, KYC करताना 2 जणांचे आधार कार्ड मागितलेत, महिलेचं पण आणि महिलेच्या पतीचं किंवा तिच्या वडिलांचं. मग त्यावेळेस या गोष्टी समजतील की या कुटुंबामध्ये 2 महिला आहेत आणि ह्या दोन्ही विवाहित आहेत. मग त्या दोनपैकी एकच महिला पात्र राहील किंवा दोघींपैकी एकीचा लाभ बंद होऊ शकतो. तर ही गोष्ट तुम्हाला ध्यानात ठेवायची आहे. आता यावर पर्याय मी या अगोदर सांगितले आहे, काय करायचं आहे, तुम्ही रेशन कार्ड विभक्त करून घेऊ शकता. असे पर्याय आपण आपल्या चॅनलवर सांगत असतो. अजून पुढचे मुद्दे राहिलेले आहेत ते समजून घ्या. पुढच्या मुद्द्यामध्ये तुमचं नाव येतं का, तुम्ही या नियमामध्ये कुठं कुठं बसता का ते बघून घ्या. आता सर्वात महत्त्वाचे 3 मुद्दे किंवा 3 कारणं आहेत की ज्याच्यामुळे 80% महिला या योजनेबाहेर होणार आहेत. तर तुम्ही ठरवायचं आहे की योजनेत राहण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा की अर्धा सोडायचा.
5 नंबरचा कारण, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य टॅक्स भरतो. आता बघा, ज्यावेळेस महिलेने अर्ज भरला त्यावेळेस महिला तर काही टॅक्स भरत नव्हती, परंतु त्या महिलेचा जर पती टॅक्स भरत असेल किंवा त्या महिलेचे वडील टॅक्स भरत असेल तर आता ती कळायला काही मार्ग नव्हता. तरी पण त्या लाडक्या बहिणींना पैसे मिळाले. परंतु KYC नंतर काय होणार? KYC करतानाच तुम्हाला दोघां जणांचे आधार कार्ड मागितले जाईल. पतीचं आधार कार्ड ज्यावेळेस तुम्ही टाकाल त्यावेळेस तो पती, त्या महिलेचा जो पती असेल तो जर इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा महिला या ठिकाणी लाडकी बहीण योजनेतून काय होतील, आपोआप अपात्र होतील. त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहेत. आणि अजून दोन महत्त्वाचे मुद्दे राहिले आहेत, दोन महत्त्वाची कारणं राहिली आहेत ज्यामध्ये तुम्ही बसता का बघा. आता सहावा एक खूप खूप छोटा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे, ज्यामध्ये म्हटलंय की घरामध्ये कोणी शासकीय कर्मचारी असल्यास, तुमच्या घरामध्ये जर कोणी शासकीय कर्मचारी असेल तर तुमच्या रेशन कार्डवरून, तुमच्या आधार कार्डवरून ते स्पष्ट होतं, त्यामुळे तुम्ही या लाडकी बहीण योजनेमध्ये बसत नाही. आता तुमच्या घरामध्ये जर कोणी शासकीय कर्मचारी असेल तर तुम्ही ते बघू शकता. आणि यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा, 7 नंबरचा जो मुद्दा आहे तो आपण पाहूयात आणि त्यानंतर तुमच्या चुका कशा सुधारायच्या आणि तुमचा लाभ बंद नाही होऊ म्हणून नेमकं काय करायचं. इतर योजनेचा 1500 रुपये मानधनाचा लाभ घेत असल्यास, म्हणजेच तुमच्या कुटुंबामध्ये इतर कोणत्याही व्यक्तीला संजय गांधी, श्रावण बाळ असेल किंवा PM किसान वगैरे ह्या ज्या काही योजना असेल, 1500 रुपयांपेक्षा जर जास्त लाभ मिळत असेल तर अशा महिलांचं देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरवल्या जातील. तर मित्रांनो, या 7 कारणांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर कमेंट करून सांगा आणि मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या चुका कशा सुधारायच्या आणि पात्र कसे राहायचे बघा लाडक्या बहिणींनो, आत्तापर्यंत तुम्ही ही 7 कारणं ऐकली ज्यामुळे तुमच्या मनात नक्कीच धाकधूक वाढली असेल. पण घाबरून जाऊ नका, सरकारचा उद्देश तुम्हाला त्रास देण्याचा नाहीये, तर गरजू महिलांनाच लाभ मिळवून देण्याचा आहे. तुम्ही जी चूक केली आहे ती कशी सुधारायची आणि या योजनेचा लाभ पुढील 4 वर्ष कसा मिळवत राहायचा हे आता आपण सविस्तर पाहणार आहोत. कारण फक्त समस्या सांगून उपयोग नाही, तर त्यावरचा उपाय मिळणं जास्त महत्त्वाचं आहे. 1. आधार कार्डमधील चुका कशा सुधारायच्या. पहिलं कारण नाव, जन्मतारीख आणि लिंग. तुम्ही तुमच्या आधार कार्डवर केलेल्या चुका सुधारायच्या असतील तर त्वरित खालील गोष्टी करा. नाव मिसमॅच असल्यास तुमच्या बँक खात्यावर आणि आधार कार्डवर नाव अगदी सारखं पाहिजे. उपाय, जर तुमच्या आधार कार्डवर नाव बदलायचे असेल तर तुमच्या विवाह प्रमाणपत्राचा म्हणजेच मॅरेज सर्टिफिकेटचा किंवा राजपत्र म्हणजेच गॅजेटचा आधार घेऊन त्वरित आधार सेवा केंद्रात जाऊन दुरुस्ती करा. जर तुमच्या बँक खात्यावर नाव बदलायचे असेल तर बँकेत जाऊन तुमच्या आधार आणि इतर ओळखपत्रांच्या आधारावर बदल करा. फक्त वर्ष असलेली जन्मतारीख, ज्यांच्या आधारवर फक्त वर्ष आहे त्यांनी जन्मदाखला म्हणजेच बर्थ सर्टिफिकेट किंवा शालेय दाखला म्हणजेच स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट घेऊन आधार केंद्रात जन्मतारीख, तारीख, महिना, वर्ष या स्वरूपात दुरुस्त करून घ्या.
सर्वात मोठी चूक म्हणजे जन्मतारीख मॉडिफाय केली असल्यास. जर तुम्ही वय कमी जास्त करण्यासाठी जन्मतारीख बदलली असेल आणि तुम्ही आता योजनेच्या निकषात बसत नसाल, तर तुम्हाला त्वरित मूळ जन्मतारीख आधारवर परत आणावी लागेल. धोका: जर का सरकारने तुमचं मूळ आधार नंबर ट्रेस केला तर तुम्ही अपात्र ठरणार हे निश्चित आहे. त्यामुळे ही चूक करणाऱ्या पुरुषांनी किंवा महिलांनी लाभ त्वरित थांबवावा आणि सरकारने केलेल्या कोणत्याही वसुलीसाठी तयार राहावे, अन्यथा मोठी कायदेशीर कारवाई होऊ शकते. 2. एकाच घरात दोन विवाहित महिला असल्यास काय करावे? चौथं कारण, एकाच शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्डवर दोन विवाहित महिला, उदाहरणार्थ सासू आणि सून, लाभ घेऊ शकत नाहीत. ही 80% महिलांची मोठी समस्या आहे. उपाय: तुम्ही तुमच्या कुटुंबातील एका विवाहित महिलेचं शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड त्वरित वेगळे करून घ्या. शिधापत्रिका वेगळे झाल्यावर ती महिला एका स्वतंत्र कुटुंबाचा भाग मानली जाईल आणि नियमांमध्ये बसत असल्यास तिचा लाभ चालू राहील. ही समस्या सोडवण्याचा हा एकमेव कायदेशीर मार्ग आहे. 3. घरात चारचाकी गाडी किंवा टॅक्स भरणारा सदस्य असल्यास काय करावे? दुसरं आणि पाचवं कारण, हे दोन्ही नियम गरिबीच्या निकषांशी संबंधित आहेत. चारचाकी गाडी कुटुंबातील म्हणजेच पती, वडील, सासरा कोणाच्याही नावावर जर चारचाकी कार असेल तर तुम्ही पात्र नाही. उपाय: जर गाडी भाड्याने चालवण्यासाठी म्हणजेच कमर्शियल यूजसाठी घेतली असेल तर त्याची नोंदणी तसेच म्हणजेच कमर्शियल रजिस्ट्रेशन आहे का हे तपासा. नसेल तर लाभ बंद होण्याची शक्यता आहे. यावर कोणताही थेट कायदेशीर पर्याय नाही. टॅक्स भरणारा सदस्य: जर तुमचं कुटुंबातील सदस्य म्हणजेच पती, वडील इन्कम टॅक्स भरत असतील तर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे असे मानले जाईल. उपाय: ही माहिती थेट आधार कार्ड आणि पॅन कार्डच्या लिंकिंगमधून सरकारला मिळेल. जर तुमचा पती टॅक्स भरत असेल तर तुम्ही योजनेसाठी पात्र नाही. पात्रता निकष पाळणे हाच यावरचा एकमेव उपाय आहे. 4. इतर मानधन योजनेचा लाभ घेत असल्यास काय करावे? सातवं कारण, जर तुमच्या कुटुंबामध्ये 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त मानधन देणाऱ्या इतर कोणत्याही योजनेचा लाभ मिळत असेल, उदाहरणार्थ संजय गांधी श्रावणबाळ असेल किंवा PM किसान वगैरे ह्या ज्या काही योजना असेल, 1500 रुपयांपेक्षा जर जास्त लाभ मिळत असेल तर अशा महिलांचं देखील या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र ठरवलं जातील. तर मित्रांनो, या 7 कारणांमध्ये जर तुम्ही बसत असाल तर कमेंट करून सांगा आणि मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.